जय सद्गुरू शेख महंमद महाराज. योगसंग्राम अध्याय पहिला. ओवी. केळी जवळी लाविल्या बोरी, वारियाने हलता सर्वांग चिरी, तैसी या जनाची संगत नोहे बरी साधू जना लागी. या ओवीतून संत श्रेष्ठ शेख महंमद महाराज संगत गुणांविषयी सांगतात. केळीच्या झाडाजवळ जर बोरीचे झाड असेल तर वारे आले की केळीची सारे पाने चिरून जातात. त्याप्रमाणे या वाईट लोकांची संगत साधू सज्जनांसाठी चांगली नाही. आपण समाजात पाहतो, जे वाईट, दुर्गुणी, व्यसनी लोकांशी संगत जडली तर त्याचा परिणाम वाईटच होतो आणि ते गुण चांगल्या माणसाला लागतात आणि त्याचे आयुष्य बर्बाद होते. म्हणून नेहमी चांगल्याचीच संगत धरावी असे शेख महंमद महाराज या ओवीतून सांगतात. राम.